नमस्कार, मी आहे सताक्षी आणि आपण बघत आहात DEV VANI. आज महानगरपालिकेच्या समोर सफाई कर्मचाऱ्यांचं एक भव्य आंदोलन सुरू आहे आणि त्यांच्या मागण्या अशा की कॉन्ट्रॅक्टरनी त्यांना दिवाळी बोनस मागील तीन वर्षापासून दिलेला नाही आहे आणि महानगरपालिकेचं यावरती कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. आणि आज जेव्हा यांची बैठक घेण्यात आली त्यामध्ये कामगारांच्या हितातून काही निर्णय आलेला नाही आहे. तर मग चला बघूया यांच्या मागण्या काय आहे प्रशासनाकडनं, महानगरपालिकेकडनं आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं.
आम्ही अ, सफाई कंत्राटदारी कर्मचारी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून काम करण्यात येत आहे. पहिल्याचे ठेकेदार आम्हाला दरवर्षीप्रमाणे बोनस देत होते, आमचा अधिकार देत होते, पण या ठेकेदारांनी आम्हाला द- दोन ते अडीच वर्ष झाले पण अजूनपर्यंत बोनस नाही आणि किमान वेतन देत नाही आहे. तरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
चंद्रपूर शहर महा महानगरपालिकेमध्ये आम्ही वीस वर्षापासून कंत्राटी कामगार काम करीत आहोत. तरी पण यावेळी वीस वर्षापासून काही ठेकेदार येऊन गेलेले आहे, पण त्या ठेकेदारांना आम्हाला पगार वगैरे आणि बोनस वगैरे बराबर देत होते. पण तेवीस दोन हजार तेवीस पासून जे नवीन ठेकेदार आले ते आम्हाला किमान वेतन पगार देत नाही आणि बोनस दिला नाही. यांच्याकडे कमीत कम एक वर्षापासून पत्रव्यवहार करत आहोत आम्ही, तरी पण त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स दिलेला नाही अडीच वर्षापासून. आणि पहिला आम्ही तीनशे कामगार होतो, तर त्याच्यामधून आता फक्त एकशे साठ कामगार ठेवले, अर्धे कामगार. आणि सांगतात का मशिनरी आणली, हे आणली, काही मशिनरी आणून चंद्रपुरातल्या मशिनरी चालू शकत नाही, अशी काही सिटी नाही आपली. आणि आज आपल्या महानगरपालिकेची पॉप्युलेशन पाच लाख आहे, त्याप्रमाणे आपली प्रॉपर्टी ऐंशी लाख ऐंशी हजाराच्या वर आहे, तरी पण त्या पद्धतीने यांची काही तशी व्यवस्था दिसत नाही. हा टॅक्स भरपूर वाढवतात पण का नाही लोकांची सुविधा देऊ शकत नाही आहे. आणि हे जे काही जेव्हा बी कोणी आंदोलन करायला तयार होते तिथून कामगार कमी करल्या जाते, हे यांची अशी पद्धत पद्धतीने आहे.
त्रास तर आम्हाला भरपूर आहे, पण आम्हाला किमान वेतन बी भेटत नाही आणि पेमेंट बी सुद्धा आम- वाढत नाही. आमचा पेमेंट बी वाढला पाहिजे, पी एफ बी भेटला पाहिजे, आम्हाला बोनस बी भेटला पाहिजे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजे. तारखेनुसार पेमेंट झाला पाहिजे, तारखेच्या बाहेर पेमेंट झालेला नाही. दहा तारखे आमची तारीख आहे, आम्हाला तारीखनुसारच पेमेंट पाहिजे.
राज्य उपाध्यक्ष भारतीय कष्टकरी जनसंघ संलग्नित कष्टकरी जनसंघ, आमचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्या नेतृत्वात ही संघटना काम करते आणि राज्य उपाध्यक्ष श्री महेंद्र साबळे आहे. चंद्रपूर महानगरपालिकेअंतर्गत जे नाली सफाई कर्मचारी आहे त्यांच्या मागण्याला घेऊन आम्ही आज पंधरा तारखेपासून इथे बेमुदत काम बंद आंदोलन केलेलं आहे. गेल्या दोन वर्षापासून जो नवीन कंत्राटदार आहे तो या नाली सफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन देत नाही आहे. तर आमची मागणी आहे की किमान वेतन त्यांना मिळालं पाहिजे. बोनस अधिनियम कायदा एकोणीसशे पासष्ट अंतर्गत कामगारांना बोनस दिलं गेलं पाहिजे, पण ते बोनस सुद्धा गेल्या दोन वर्षापासून कामगारांना मिळत नाही. आपले हे कामगार जे आहे हे स्वच्छतेचं काम करतात, नाली साफ करतात, यांना सुरक्षा साहित्य सुद्धा मिळालं पाहिजे. त्यांचा अधिकार आहे ईपीएफ, ईपीएफ सुद्धा नियमितपणे हा कंत्राटदार भरत नाही. या सर्व मागण्याला घेऊन आम्ही वारंवार गेल्या तीन महिन्यापासून अठरा सात पासून आम्ही हे सगळे पत्रव्यवहार माननीय आयुक्त मॅडमला, आयुक्त सरांना, उपायुक्त सरांना सगळे केलेले आहे आम्ही, पण कुठल्याही या पत्राची, संघटनेच्या पत्राची कुठलीही दखल अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही. आणि जेव्हा आज आम्ही पंधरा तारखेपासून काम बंद आंदोलन सुरू केलं तर आज त्यांनी सकाळी अकरा वाजता बैठक लावली. काल संध्याकाळी लावली ती साडेपाचला, पण ती रद्द केली आणि आज सकाळी अकरा वाजता बैठक घेतली. बैठकीत जेव्हा आम्ही गेलो तर तेव्हा ते पूर्णपणे कंत्राटदाराच्या बाजूने बोलताना दिसले आम्हाला की कंत्राटदाराला जो त्याचा टेंडर कॉस्ट आहे त्याच्यानुसार त्यांनी जास्तीचे लेबर लावलेले असं तो म्हणतो. जेव्हा की या ॲग्रीमेंटमध्ये लिहिलेलं आहे की तेरा लाख छेचाळीस हजार रनिंग मीटर नाली साफ झाली पाहिजे दर महिन्याला आणि दोनदा. एक कामगार जर तीनशे मीटर रनिंग मीटर जर नाली साफ करतो तर साधारण याकरिता अडीचशे ते तीनशे लेबर लागतात. परंतु हे काम एकशे तीस नियमित कर्मचारी व उरलेले अवेसदारी कर्मचारी म्हणजे टोटल एकशे साठ कर्मचारी हे काम करत आहे.
नाही तिथं.
सांभाळते मुस्तफा.